सध्या बारावीची परीक्षा ही शेवटच्या टप्प्यात आली आहे मात्र या बारावीच्या परीक्षेच्या एका पेपरच्या दरम्यान एका विद्यार्थ्यासोबत मात्र अतिशय दुःखद प्रसंग घडलाय पेपरच्या दिवशी या विद्यार्थ्याच्या आईचा मृत्यू झाला आणि आई आईच्या निधनानंतर ही विद्यार्थ्यानं आपलं दुःख बाजूला ठेवून बारावीच्या परीक्षेचा पेपर आहे व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूज ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका बारावीच्या परीक्षेला निघण्यापूर्वी त्यानं मयत आईच्या पायांचं दर्शन घेऊन तो बोर्डाची परीक्षा द्यायला निघालेला होता सध्या या घटनेचे फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल होत असून या विद्यार्थ्यासोबत घडलेल्या या दुःखद घटनेमुळे मात्र हळहळ व्यक्त होतीये ही घटना आहे तामिळनाडू मधील तिरुनेलवेली या गावामधील या ठिकाणी बारावीत शिकणाऱ्या सुनील कुमार नावाच्या विद्यार्थ्याचा बारावीचा पेपर असतानाच त्याच्या आईचं मात्र दुःखद निधन झालं आपल्या डोक्यावरील आईचं छत्र हरपून देखील सुनील कुमार या विद्यार्थ्यानं धाडस दाखवत बारावीचा पेपर देण्याचा निर्णय घेतला घरातून बाहेर पडण्यापूर्वी त्यानं परीक्षेचं हॉल तिकीट आईच्या पायाजवळ ठेवून आशीर्वाद घेतला त्यानं आईच्या पार्थिवाला हात लावून आई थोडा वेळ थांब मी परत येईन असं म्हणून सुनील कुमार हा बारावीच्या परीक्षेसाठी रवाना झाला एका बाजूला सुनीलवर वर दुःखाचा डोंगर जरी कोसळलेला असला तरी देखील त्यानं हा नवा आदर्श घालून दिलाय त्यानंतर सुनीलचा पेपर संपल्यानंतर त्याच्या आईच्या पार्थिवावर दुपारच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत